नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्या घरामध्ये संध्याकाळी महिला ही सेवा किंवा ह्या स्तोत्राचं पठण आवर्जून करतात त्या घरामध्ये धनवृद्धी होते, आर्थिक अडचणी कधीच भासत नाही. ती कोणती सेवा करावी ते सांगते. ही सेवा करण्यासाठी एक रुपया पण खर्च करावा लागत नाही. घरात सुख शांती नांदावी यासाठी हे वाचावं. जे आहे त्यात समाधानी राहायला शिकावं. कोणतीही सेवा करताना होकारात्मक राहावं. जी सेवा सांगणार आहे ती स्त्री पुरुष दोघंही करू शकता. मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर सेवा करता येत नाही. ही सेवा तुम्हाला करायची असेल किंवा तुम्ही करत असाल तर सर्वात महत्त्वाचं घरातल्या स्त्रीचा म्हणजेच मुलगी, बहीण, आई, बायको यांचा आदर करावा. संध्याकाळच्या वेळी अगोदर हातपाय धुवावे, त्यानंतर दिवा लावावा. ही सेवा देवासमोर बसूनच करायची आहे. सेवा धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्र वाचावं. संस्कृत येत नसेल तर यूट्यूबवर ऐका. महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. एक तीन पाच या क्रमाने तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. तसंच श्रीसुक्ताचं पण पठण करावं. हेही तुम्ही एक तीन पाच या क्रमाने म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्राचं पण पठण करावं किंवा श्रवण करावं. विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण करा किंवा पठण करा. जसं जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करावा. एका बैठकीतच सर्व सेवा केल्या पाहिजे असं अजिबात नाही, तर जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.